नमस्कार, शासन GR युट्यूब चॅनल आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताचे सर्वात मोठे ब्रेकिंग म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आली मोठी बातमी. त्या संदर्भात त्या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल चॅनलला सबस्क्राईब करायला चला आजचे नवीन अपडेट सहित पण समजून सुरू करूया. राज्यातील कर्मचाऱ्यांच्या जिल्हा अंतर्गत बदलीसाठी सुधारित धोरण लागू करण्याबाबत राज्य शासनाच्या ग्राम विकास विभागाकडून दिनांक अठरा जून चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. शासनाने शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदली धोरणाबाबत नव्याने विचार करण्याचा निर्णय घेण्यात आलेला असून त्या अनुषंगाने दिनांक सात एप्रिल दोन हजार एकवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार अधिक्रमित करून आता जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत शिक्षक संवर्गाच्या जिल्हा अंतर्गत बदलीसाठी सदरच्या शासन निर्णयानुसार पुढील प्रमाणे धोरण हे निश्चित करण्यात येत आहे. अवघड क्षेत्र, सर्वसाधारण क्षेत्र यामध्ये शासन निर्णय सात एप्रिल दोन हजार एकवीस मध्ये नमूद सात बाबीपैकी किमान तीन बाबीची निकषाची पूर्तता होईल असे गाव शाळा अवघड क्षेत्र म्हणून निश्चित करण्यात येईल. तर यामध्ये अवघड क्षेत्र न मोडणारी गाव ही सर्वसाधारण क्षेत्रात मोडतील. बदलीचे वर्ष निश्चित ठरावयाची सेवा यामध्ये ज्या कॅलेंडर वर्षामध्ये दिनांक एकतीस मे पर्यंत बदल्या करावयाच्या आहेत ते वर्ष तर अवघड क्षेत्र निहाय सर्वसाधारण क्षेत्र निहाय बदलीच्या वर्षाच्या दिनांक एकतीस मे पर्यंत पूर्ण झालेली एकूण सलग सेवा नमूद करण्यात आली आहे. शिक्षक सक्षम प्राधिकारी सदर शासन निर्णयाचे प्रयोजनार्थ शिक्षक म्हणजे जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत असलेले प्राथमिक शिक्षक, पदवीधर शिक्षक, मुख्याध्यापक असतील तर शिक्षकांच्या बदल्यासाठी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी हे सक्षम प्राधिकारी असतील असे नमूद करण्यात आलेले आहे. बदलीकरता अधिकार प्राप्त शिक्षक बदली अधिकारी प्राप्त शिक्षक म्हणजे ज्या शिक्षकांच्या अवघड क्षेत्रामध्ये बदलीसाठी निश्चित धरावयाची सेवा तीन वर्ष अथवा त्यापेक्षा अधिक झाली असतील असे शिक्षक, तर पुढील बदली वर्ष सेवानिवृत्त होणारे आहे असे शिक्षक व बदली प्रक्रिया सुरू असताना प्रलंबित आणि सेवेतून कार्यमुक्त केलेले शिक्षक हे बदली प्रक्रियेमधून वगळण्यात येणार असणार. विशेष संवर्ग शिक्षण भाग एक मध्ये पक्षाघाताने आजारी शिक्षक, दिव्यांग शिक्षक, निर्णयामध्ये नमूद विविध आजाराने त्रस्त शिक्षक, विधवा शिक्षक, कुमारिका शिक्षक, परित्यक्तता घटस्फोट झालेले शिक्षक, वयाची त्रेपन्न वर्ष पूर्ण झालेले शिक्षक, स्वतंत्र सैनिकांचा मुलगा मुलगी आणि नातू नात स्वतंत्र सैनिक हयात असेपर्यंत याचा समावेश करण्यात आलेला आहे. बदलीकरता पात्र शिक्षक यामध्ये बदलीसाठी पात्र शिक्षक म्हणजे ज्या शिक्षकांची सर्वसाधारण क्षेत्रामध्ये अथवा अवघड क्षेत्रामध्ये बदलीकरता निश्चित धरावयाची सलग दहा वर्ष सेवा पूर्ण झालेली आहे आणि विद्यमान शाळेत सदस्य शिक्षकांची सेवा पाच वर्ष पूर्ण झाली आहे असे शिक्षक. तथापि अवघड क्षेत्रातील शाळांमध्ये रिक्त असलेली पदे भरावयाची झाल्यास सर्वसाधारण क्षेत्रामध्ये दहा वर्ष पूर्ण झालेल्या शिक्षकांना विद्यमान शाळेतील पाच वर्ष सेवेची अट लागू राहणार नाही. तसेच अवघड क्षेत्रात रिक्त जागा प्राधान्याने भरणे आवश्यक असल्याने सेवा ज्येष्ठता विचारात घेऊन सर्वसाधारण क्षेत्रात दहा वर्ष पूर्ण झालेले सेवा दिलेल्या शिक्षकांना वास्तव्याच्या ज्येष्ठतेप्रमाणे आवश्यकतेनुसार अवघड क्षेत्रामध्ये बदली करून पदस्थापित करण्यात येईल असे नमूद करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक का. धन्यवाद.